दादा, काय त्रास आहे तुम्हाला, काय सांगाल यावर?
अ, माझं नाव मंजित कांबळे. मी या कोथरूड गावठाणामध्ये राहतो आहे आणि आम्हाला इथं ड्रेनेज लाईनचा खूप त्रास आहे. बरेच वेळा आम्ही क कंप्लेंट करतो तिकडे कोठीमध्ये जाऊन त्यांना सांगतो, पण त्यांच्याकडे लोकं अवेलेबल नसतात. बऱ्याच वेळा त्यांना कंप्लेंट करावी लागतात. ड्रेनेजमध्ये पूर्ण भरलेलं आहे. इथे खूप गाळ येतो त्यांचा, हे वॉशिंगवाल्यांचा गाळ आहे भरपूर. हॉटेलवाले त्यांचा पाणी वगैरे सर्व कचरा वगैरे त्या हे चेंबरामध्ये वरनं टाकतात आणि बराचसा त्रास होतो आम्हाला. घरातनं पाणी जात नाही, आंघोळ करतो आम्ही तिथे मोरीमध्ये सर्व काही पाणी वगैरे येतं आमच्या इथे, तर आम्हाला त्रास होतो त्या गोष्टीचा.
महापालिकेला तुम्ही काही यावर म्हणता निवेदन काय मागणी केली होती का?
अ, नाही, कोठी घरापासून जवळ असल्यामुळे काय तिथपर्यंत जाणं झालं नाही आहे, पण बऱ्याच वेळा आम्ही इथे त्यांना रिक्वेस्ट करतो, अ, पण ते खूप दिवसांनी येतात, चार पाच दिवसानंतरच मग दखल घेतात.
किती दिवसापासून त्रास आहे तुम्हाला?
ॲक्च्युली हा तिसरा दिवस आहे, पण मागच्या वेळेस पण झालं होतं बऱ्याचदा, तर चार पाच दिवस तर लावतच ते ये- येण्यासाठी इकडे.
आता याच्यावर काय काय तुमची मागणी काय?
मागणी आमची एवढीच आहे की इथं गटर वगैरे ते तुंबलेलं आहे, ते आपण लवकरात लवकर त्यांनी अ, अ, व्यवस्थित करून द्यावं, हीच आमची मागणी आहे.